Hello friends, welcome to my channel. आज बनवणार आहे उकडीचे मोदक. सो त्यासाठी हा खोबऱ्याचा किसलेला खीस
मंगलमूर्ती मोरया.
आणि हा गूळ आहे, किसलेला गूळ, आणि हे दोन्ही असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तीळ आहे, तीळ मिक्स करायचे. ही खसखस आहे, खसखस याच्यामध्ये टाकणारे, टाकली आहे आणि <clears throat> आता हे मिक्स करून घेऊयात. असं हे मिश्रण पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. हे असं गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे मोदक बनवणार आहे.
एक एक सांगू.
असे एकवीस गोळे केलेले आहेत, असे एकवीस मोदक बनवलेले आहेत. ह्याला ह्याला तेल लावून घ्यायचं.
काय सुंदर हे पडलेत, कळ्या पडलेत, मस्त सुंदर कळ्या कळ्या पडल्यात मोदकाला.
थोडं पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्या आणि त्याच्यावरती हे वाफलवण्यासाठी, उकडवण्यासाठी ठेवायचे असे. हे मीडियम फ्लेमवरती दहा मिनिट उकडवण्यासाठी ठेवणार आहे. हे उकडलेले मोदक रेडी आहेत. आता मोदक रेडी आहे नैवेद्यासाठी.